नवघरीचा मामा, नवघरीचा मामा, हाय मोठा न शानदार, हाय मोठा न शानदार. पाठीशी राईन उभा, पाठीशी राईन उभा, त्याचा रुबाब हाय फार, त्याचा रुबाब हाय फार. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग बरी नाना परी. नवघरीची आई, नवघरीची आई, घालन तुळ घसील पाणी, घालन तुळ घसील पाणी. मंगल अष्टका, मंगल अष्टका, बामन दादा त्यो बोलन म्हणी, बामन दादा त्यो बोलन म्हणी. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद बारी गिरिजा नारी, मोत्यान भांग बरी नाना परी. मांडगवच्या दारी, मांडगवच्या दारी, बोलन नवघरीची आई, बोलन नवघरीची आई. तेथ मंगल अष्टका, तेथ मंगल अष्टका, बामन बोलतोय घाई घाई, बामन बोलतोय घाई घाई. नक रडू ग नवरी बाई, नक रडू ग नवरी बाई. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद बारी गिरिजा नारी, मोत्यान भांग बरी नाना परी. तुळशी लाग म्हणी पाणी, तुळशी लाग म्हणी पाणी, घालते न मी तांब्या तांब्या, घालते न मी तांब्या तांब्या. कन्यादान गवत आलं, कन्यादान गवत आलं, आलं नवकरीच्या माम्या, आलं नवकरीच्या माम्या. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद बारी गिरिजा नारी, मोत्यान भांग बरी नाना परी.
मांडगवाच्या दारी, मांडगवाच्या दारी, चिखल झाला न चिखलाई, चिखल झाला न चिखलाई. नाली नवगरीची आई, नाली नवगरीची आई, नाली नवग.